आपल्याला इकडं रेसिपी बनवायची मित्रांनो, तर कांदे भुजून घ्यायचे आहेत. हे बघा कांदे, आता एवढे कांदे भुजून घेणार आहे आपण चुलीमध्ये. कसे भुजायचे बघा. तार, एक तार घ्यायची, तिला कांदे वावायचे आणि मग हे बघा असे ते थोडे फोडून घ्यायचे आणि एवढे भुजून घेणार आहे आपण बघा. इकडं स्पेशल मिसळ मसाला आहे, मटकी करायची आपल्याला. आणि इकडं कांदे आणि शेंगदाणे आणि खोबरं आणि इकडं मसाला डबा आहे बघा. तर काळा मसाला आहे, त्याच्या सगळे मसाले आहेत. आणि इकडं बघा आपल्याला चुलीवर रेसिपी करायची आहे. तर मग इकडं बघा पाण्यात मटकी टाकून शिजवून घ्यायची पहिली. हळद टाकली का त्याच्यात? हळद नाही टाकली का? आणि मटकी याच्यामध्ये
तेलाच्या जाग्यात
तेल टाकून शिजत घातली कुकरमध्ये. कुकर नाही ना? हा, कुकर नाही आहे. कुकर कुठे?
कुकरमध्ये
बघुल्यात, बघुल्यात, पातेलं. आपल्या का बघुलं म्हणते, तुमच्या काय म्हणते? बघुलं म्हणते का काय? तर याच्यात आपल्याला मटकी करायची आहे मित्रांनो.
मोठं पातेलं थोडं होतं जाते म्हणून.
ते मोठं पातेलं ठेवलंय चुलीवर, उतू जाते खाली.
थोडीच करायची.
थोडीच मटकी राहीन आपली.
एवढी नाही राहणार.
रात्रीची वेळ एवढी काय एक टायमाची करायची आपल्याला.
ते घेते.
पाटीवर मिरची वाटायचं काम चालू आहे, खोबरं ठेचून घ्यायचं काम चालू आहे बघा. आणि शेंगदाणे, कांदा, लसूण, परत कोथमीर आहे का?
लसूण घेतो.
कोथमीर शेतातून आणली उपटून. कुठे आहे कोथमीर? लसूण आहे ना इथं? लसूण, लसूण आहे हा, लसूण घे. तर मग रेसिपी बनवायची आज. तर जाळ खूप चालू आहे.
मटकी छान शिजवून द्यायची.
मटकी खूप शिजवायला लागल.
छान शिजवून द्यायची मग.
बाजारातली मटकी आहे.
बाजारात नाही, शेतातली ती आपल्या.
बाजारातलीच आहे ना, पण आता शेतात कुठं मटकी का?
गरम आहे.
ते काय हुळावळे.
त्याच्यात मठ नाही का?
मट नाही त्याच्यात. बाजारातली मटकी आहे मित्रांनो.
हे बघा कसं आता वाटून घ्यायचं.
तर पाटे वाटून घ्यायचं काम चालू आहे इकडं. गावरान पद्धतीनं सगळं बनवायचं आहे आज. तर पाट्यावर कांदा आणि लसूण आणि खोबरं वाटून घेतलंय. तर बघा आता इकडं कढई पण आहे, इकडं तेलाची किटली आहेत, मसाला इकडं पण मसाला आहे, आणि इकडं पाणी ठेवलंय आणि मिरची आता वाटून होत आली आहे. तर इकडं मटकी पण शिजून झाली बघा, मटकी शिजून झाली. मटकी आता काढून घेतली आहे कढईमध्ये आणि आता गरम पाणी
गरम पाणी करत गरम पाणी करत होतो.
करावं लागेल थोडंसं मटकीमध्ये टाकायला. तर गरम पाणी होईलच थोड्याच वेळात.
ते सुद्धा आपण हलवून घ्यायचं जरा.
तर आता गरम पाणी ओतून घ्यायचंय बघा.
आपल्याला लागल तेवढंच ओतायचं.
लय झालं बरं का.
लय नाही, थोडंच. हे पहा आता. हे काय लय झालं का? बघ. हे पहा.
तरी आली बरं का.
गरम पाणी ओतलं ना चव येतील, तर ते गार पाणी ओतलं ना चव येत नाही कालवणाला. मटकीला कधी बी गरम पाणी करून ओतायचं.
खूप छान अशी मटकी होणार आहे बरं का आता.
भावा बहिणींना म्हणा या मटकी खायला.
टाक ना पाणी बिनी. अजून काय टाकाय?
बस झालंय.
मीठ बीट राहिलं का?
मीठ टाकायचं पण आता ते.
नाही नाही, मीठ टाकून दे ना.
मीठ टाकलं थोडंसं.
काय तुला टाकायचं तेवढं दे टाकून. तर कशी वाटली आमची रेसिपी?